आज आपण दुसऱ्या एका नवीन डेस्टिनेशनला जाणार आहोत. ही आपली पल्सर, ही आपलं बॅग पॅक झालेली आहे. थोड्याच वेळात आपण निघणार आहोत आता न्यू डेस्टिनेशनला. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, खूप मजा येणार आहे. तुम्ही इथून जवळपास आठ नऊ किलोमीटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा एक गव्हर्मेंट ऑफिसरच्या तिथे पावती आहे. तिथून तुम्हाला पर बाईकनुसार पन्नास रुपये फीस आहे. मग हे आपले प्रबाळ माची दिसते ना तुम्हाला तिकडं, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, तुम्ही जेव्हा गडावर येता तेव्हा आपली बाईकची हवा वगैरे खूप चांगल्या प्रकारे तुम्ही तपासून पहा, कारण वीस ते पंधरा किलोमीटर हा असा कच्चा रस्ता आहे. या कच्च्या रस्त्यानं प्रवास करावा लागतो तुम्हाला. त्यामुळे आपल्या बाईकची हवा आणि एका बाईकवर दोघंच जावा, ही माझी सर्वांना नम्र विनंती. पाहू शकता आपण आता या गावामध्ये एंट्री केलेले आहोत. गणपती मंदिर हे गड गडावर जवळपास किल्ले राजमाची तिथं पण लिहिलेलं आहे.
गावात नाही डायरेक्ट एंट्री गडावरच केलेली. गाव तिकडे पडेल होत.
हा गड आहे असं तुम्हाला पाहू शकता. आता आपण हा समोरचं जे गड दिसते त्या गडावर जातोय.
कपिल.
हा मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहोत राजमाची. राजमाची या गावामध्ये पाहू शकता तुम्ही हा गाव किती एकदम सुंदर असा वातावरण दिसतोय. आता जवळपास संध्याकाळचे चार वाजून चाळीस मिनिट झाले. गाव पण तुम्हाला दाखवतोय. पाहू पाहू शकता किती एकदम शांती आहे. आणि आम्ही आता आम्ही जाणार आहोत मनोरंजन गडावर, कारण मनोरंजन गड हा छोटा आहे, त्यामुळे मनोरंजन गड बघून मग बाजूचा नंतरचा आपण गड पाहणार आहोत. आणि आमचे सहकारी मित्र आता तुम्हाला त्यांच्याशी ओळख कर ओळख करून देतोय, पण सध्या आपण गाव पाहूया.
खाली आले.
पार्किंग केलं आहे आजीकडे. कोंबड्या पाहू शकता आपण आता. हा आपला कैलास भाऊ, कैलास काळे आणि आमचे सहकारी मित्र.
अरे आमचे
सर, तुमचं नाव सांगा.
अजित वाळुंज.
आणि हे आपले mountaineer mister Lokesh sir.
अजून नाही आले.
Next time आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहतोय सरांना. लास्टचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर सरांची परिचय मी दिलेला आहे. पाहू शकता कलावंतीन दुर्ग ह्या गडावर आपण आता गडाची सुरुवात केली. व्हिडिओ पाहत राहा, खूप मजा येणार आहे. एकदम मध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो. हा पाण्याचा टाका आहे.
आणि गावातले लोक इथले पाणी पितात, खूपच स्वच्छ पाणी आहे. पाहू शकता का, एकदम स्वच्छ पाणी आहे. इकडं पण पाणी, याच्यामध्ये पाणी कसं गेलं असेल है ना, पाणी याच्यामध्ये बघायला आहे ना सर, पाणी आहे, एकदम नितळ पाणी आहे, पूर्ण पाणी बघा ना सर, एकदम मधलं आहे ना दगड दिसतं, एवढं नितळ पाणी आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही गडानंतर गडावर आल्यानंतर हे पाणी गाव लोकांना राजमाचीच्या गावात आहे तेच पाणी पितात.
हेच पाणी घे ना होत ते चांगलं पाणी होतं. मच्छर किती लय मच्छर यार, मच्छर आणलाच नाही रे. हा, पाणी वरती नाही काढवायचं. हां
छत्रपती शिवाजी महाराज की कसलं गार पाणी आहे सर, एकदम थंडगार पाणी आहे,
जय. पिऊन बघ ना जरा थोडं थोडं वरच्या वरून कसं वाटतं? हा
एक नंबर पाणी आहे, फिल्टर पाणी आहे सर, गोड
हेच पाणी आपण पिलाय मला वाटतं तिथं.
हा
एकदम गोड पाणी आहे बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम नॅचरल
आमची मॅडम आहे ती
एक नंबर, एक नंबर व्हिडिओ. वाटलंच तर आपण एक सर रात्रीसाठी नाश्त्याला एक नंबर आहे, घेतलं जाऊ, ओके, एकच नंबर. तयारीला लागलेले आहेत. नाश्त्यासाठी किंवा बऱ्यापैकी याच्यातून एनर्जी भेटेल आपल्याला आज. खूपच मस्त काही उमराचं झाड आहे आणि एकदम गोड गोड असं. Thank you sir. एकदम गड किती एकदम मस्त व्ह्यूमध्ये दिसतोय. आणि हा इकडं घाट आणि हा आपला रस्ता चालत येणारा. आपण आता जाणार आहोत वर इथे ह्या साईडला, ह्या साईडने ह्या गडावर जाण्यासाठी रस्ता खूपच चांगला आहे, एकदम चांगल्या प्रकारे बांधून, म्हणजे रस्ता खूप चांगला आहे. आतापर्यंत जेवढे गड पाहिले त्या गडामधला हा रस्ता एकदम नॉर्मल ट्रॅकिंग एकदम. आणि आम्ही इव्हनिंगचे पाच वाजलेत, ट्रॅकिंग पण एकदम सही टाईमला, जेणेकरून ताण पण नाही लागणार, थकवा पण नाही येणार, त्यामुळे आम्ही हा प्लॅनिंग केलेला आहोत. इकडं मनोरंजन गडासाठी जाते रस्ता आणि इकडं हा आपला श्रीवर्धन गड आणि इथं हा मंदिर आहे.
त्या काळी भारी रा- रान होतं का रे गडाने, कुणीकडून ती कुणीकडे कुठं जायचं नाही, काय नाही, मोबाईल नाही, त्याच्यामुळेच लय कारस्थान झालं इथं.
इथं आपण नाईट कॅम्पिंग करणार आहोत या मंदिराजवळ, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. मंदिरावर आल्यावर तुम्हाला हे अवशेष पाहायला मिळतात, पाहू शकता तुम्ही.
चला हे वर येऊन आल्यानंतर ना फोटो काढा.
हो, जेव्हा आपण नाईटला इथे राहणार आहोत. आणि पाहू शकता तुम्ही हत्ती वगैरे तिथे एकदम चांगल्या प्रकारे रेखाशिल्प केलेलं आहे. आणि हा आपला कैलास काळे छातीत आणून उभा टाकलेला आहे. शकता तुम्ही इथे दिलेला आहे. हा स्मारक एकोणीसशे अठ्ठावन्नच्या प्राचीन स्मारक आणि पूर्तीच्या स्थाने व अवशेष अधिनियम अठराशे अठ्ठावन्नचे कलम चोवीस त्याचे संशोधन हे असं तुम्हाला वाचायला इथे मिळते. तो मंदिर दिसतोय, त्या मंदिरापासून आपण आता वर आलेलो आहोत. अहो जोश यस सर नाही ना, हो सर नाही. ते दिसते ते राजमाची, तिकडनं असं वर आहे ते मंदिर आणि इकडं तिथून वर.
आपण आता या गडाविषयी थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. ही राजमाची हा किल्ला पुणे मुंबई महामार्गावरील खोपोली लोणावळा दरम्यान हा दिसणारा सहज दिसणारा किल्ला आहे. हा गड सव्वीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्र राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या ह्या गडाची उंची आठशे तेहतीस मीटर आणि प्रकार गिरिदुर्ग. आपण आता गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचलो आहोत. गडाविषयी, ह्या दरवाजाविषयी थोडीफार माहिती आहे. आता हा दरवाजा तुम्ही पाहताय इथे, म्हणजे जसं आपण स्टार्टिंगला चौकीदार असतो त्या त्यांच्यासाठी ही बांधलेली खूप असे तुम्हाला वस्तू इथे पाहायला मिळतात. एंट्री पॉईंट थोडक्यात म्हणता येईल. पाण्याच्या प्रवाहामुळं इथले थोडंफार बांधकाम ढसाळ ढासळलेलं आहे. यानंतर आपण आता वरच्या बाजूने आलेलो आहोत. वरच्या बाजूने आपण इथून मनोरंजनगड हा पाहू शकतो. आपण सर आपल्या सर्वांना माहीत असेल की मनोरंजनगड आणि श्रीवर्धनगड हे दोन वेगवेगळे बालेकिल्ले म्हणून ओळखण्यात येतोय.
बघा तुम्ही वर आल्यानंतर तोफ पाहायला मिळते आणि त्याच्या तोफाच्या साईडला दोन पाण्याचे टाके आहेत.
शेजारीच आहे. हा आहे ना सोयी सगळ्या.
सध्या पाणी नाही आहे, पण त्या टाकीजवळ पाणी आहे, तुम्हाला दाखवतोय.
ग्रीन दिसतंय, ग्रीन
एकदम क्लीन पाणी आहे, हे पाणी आपण पिऊ शकता.
हिरवं हिरवं दिसतंय पण.
नाही, माझ्या माझ्या कामचे दोन जण आहेत.
एकदम पाणी.
नाही दोघं.
कृपया माझी सर्वांना विनंती आहे, गडावर गेल्यानंतर तुम्ही कमीत कमी पाण्याची बॉटल वर नेतात त्याच पद्धतीने ते पाण्याची बॉटल खाली न्यावी. आणि हे जे पाणी पाहताय, आपण नाही पिऊ शकलो तरी पण वर वानेरं वगैरे आहेत, त्यांच्यासाठी खूप पाणी हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे यामध्ये प्लास्टिक बॉटल वगैरे टाकून दूषित नका करू, हीच माझी सर्वांना विनंती.
चल.
वर आल्यानंतर तुम्हाला इथे सेम खाली पाहिल्यासारखं त्याच पद्धतीने बांधकाम, कोरीव बांधकाम करून इथे कड धान्य कोठार किंवा पाण्याचे टाके म्हणता येईल या पद्धतीने हे रूम रूमचे बांध बांधकाम केलेले आहे, हे तुम्हाला पाहायला मिळतंय. इथं आल्यानंतर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे या कोरीव बांधकाममध्ये जसे आपण रात्रीला दिवे ठेवण्यासाठी घरामध्ये असतोय त्या पद्धतीने देवळी आणि खूपच वेगवेगळ्या पद्धतीने कोरीव बांधकाम केलेले आहे. तिथे खूप सुंदर असा देखावा तुम्ही दगडाने बांधलेला एकदम छान असा सुंदर प्रकार पाहू शकता. खरंच खूप आपले पूर्वज भारी होते, त्यामुळे हे कोरीव बांधकाम आपल्याला आज पण पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्ही सर्वांनी असे कोरीव बांधकाम पहा, यामधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळते. आता पाहू शकता वरच्या दिशेने आपण रात्रीसाठी जसं दिवा ठेवण्यासाठी तो पण आहे. आणि इथं हा गणपती मंदिर, गणपतीची मूर्ती आपण दरवाजावर लावतो त्या पद्धतीने हे पाहू शकता देवळी. त्याच्यानंतर खूप काही असे तुम्हाला वर वरच्या साईडने पण आहेत पाहण्यासारखे.
दोस्तों, जी भर के जी लो इन दिनों को, खूब घूमो, फोटोज खींचो, वीडियोस बनाओ और जितना बटोर सकते हो इन यादों को बटोर लो, क्योंकि इसके बाद जिंदगी पूरी तरह से बदलने वाली है तुम्हारी। ये दिन याद आएंगे तुम्हें।
विषय संपला.
पाहू शकता आपली आता जेवण वगैरे झाली, झोपण्याची वेळ झालेली आहे. तुम्ही दोघं तिकडे झोपा शांतीत. <laughs> कैलास भाऊ झोपायला तयार झाला. कसं वाटतंय कैलास? गार गार.
चंद्र
तुम्हाला सूर्य दाखवतो, सूर्य.
चंद्र
<laughs> चंद्रमामा, चंद्रमामा.
अरे ह्याच्यातून दाखव.
टेंटमधून तर दिसते तरी पण. रात्रभर हे काळे मुंग्या परेशान करत आहेत.
कुठून तरी टेंटला कुठं
छिद्र पडले तुझ्या टेंटला.
कुठं पडले?
<laughs> बघीला काढ बाहेर.
अरे तिथं असं ते नीट व्यवस्थित नाही ते.
नाही, काडीला बाहेर कर. अरे मारून टाक, मार नको, मार नको, मार नको, जीव घे नको, जीव घे नको. Good morning, good morning मित्रांनो. बघू शकता मॉर्निंग. हा हा.
विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो.
खूप सारे फोटो वगैरे शूट करून त्यानंतर आम्ही मॉर्निंग व्ह्यूसाठी हा कॅम्पिंग वगैरे आणि फोटोशूट केले, खूप फोटोशूट केले. आणि हा तुम्ही पाहू शकता सनराईज मॉर्निंग मॉर्निंग टाईम इथनं तुम्ही पाहू शकता गडावरनं. खूपच सुंदर हा गडावरून तुम्हाला पाहायला मिळतो. निसर्गरम्य वातावरणात हा दिख हा दृश्य पाहायला मिळतोय तुम्हाला. खरंच मित्रांनो, सह्याद्रीमध्ये खूप फिरा, खूप मजा करा. खूप वेगळा आनंद आहे या साऱ्या गोष्टींचा, कारण एक दिवस सर्व संपणार आहे. म्हणूनच लास्ट मोमेंटला आपल्याला काही नाही असेल तर असे मॉर्निंग पाहायला मिळतील. त्यामुळे प्रत्येक दिवसाचा आनंद घेत जीवनाचा आनंद घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही पण नवीन नवीन सूर्य मॉर्निंग इव्हनिंग टायमिंगचा आनंद घ्या आणि तुमचा दिवस खूप खूप सुखात जाईल.
जेव्हा तुम्ही टॉपवर जाता, हा टॉप ते वरचा, त्या साईडने इकडून आल्यानंतर मग तुम्हाला इथे एक बुरुज पाहायला मिळतोय. या गडावर टोटल असे चार बुरुज आहेत. पहिला बुरुज जेव्हा एंटर करतात तो, आणि दुसरा गडाच्या सर्वोच्च सर्वात वर आपण जे आता रात्री मुक्काम केले तो, आणि हा तिसरा, त्यानंतर चौथा त्याच्या तिकडल्या साईडने. हे चोर दरवाजा आहे की नाही, इथून चोर दरवाजा खाली जाता येते.
कल्याणच्या सोळाशे सत्तावन्नच्या स्वारीनंतर त्याच्याविषयी शिव श्री छत्रपती शिवाजी महाराज पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचे सर्व प्रदेश शिवशाही म्हणजेच वर्चस्व स्थापित केले. पुढे संभाजी महाराजांचे जिवंत असेपर्यंत म्हणजेच सन सोळाशे एकोणनव्वदपर्यंत हे सर्व किल्ले मरा मा मराठ्यांच्या ताब्यात होते. त्यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला. सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला पहिला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला. त्यानंतर सतराशे शहात्तरमध्ये सदाशिव भावांच्या तोयता या सं यांच्या संपूर्ण कोकण प्रां प्रांत काबीज करून गोबरघा बोरघाटपर्यंत पोहोचले. त्यांना महाराजांचे किल्ले घेतले. त्यानंतर या तोत्यांच्या वर्चस्व वाढ वाढले. मात्र पेशव्यांनी त्यांच्यावर हल्ला करून राजमाची किल्ला हा पुन्हा आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेऊन अठराशे अठरामध्ये किल्ले इंग्रजाकडे गेले.
अजून पण या गडाची तटबंदी बऱ्यापैकी तर मजबूत अशी आहे मित्रांनो. आणि यानंतर आपण आता जो समोरचा किल्ला दिसतोय तो आहे मनरंजनगड. हा मनरंजनगड आणि बालेकिल्ला म्हणजे दोन मन मनरंजनगड आणि श्रीवर्धनगड हे वेगवेगळे आहेत, त्यांनाच आपण राजमाची असं म्हणतोय. अपेक्षा करतो हा व्हिडिओ माझा समज. यानंतर मनरंजनगड या किल्ल्याबद्दल पण थोडीफार माहिती आणि व्हिडिओ आहे. या हा व्हिडिओ खूप मोठा होईल या कारणास्तव आपण इथंच थांबूया. यानंतरचा मनोरंजनचा व्हिडिओ तुम्हाला पुढील भागामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे आपण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, त्यामुळे आपल्याला प्रत्येक तुम्हाला अपडेट मिळतील.